सिटी हायस्कूल येथे कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व city higher secondary school, city कन्या विद्यालय व हिंदी सिटी हायर सेकंडरी स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश समृद्धी भीष्म यांच्या मार्गदर्शनाखाली सिटी हायस्कूल चंद्रपूर येथे कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात मुख्य न्यायदंडाधिकारी पी पी कुलकर्णी यांनी पोक्सो कायद्याबाबत मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट महेंद्र असरेट यांनी प्राधिकरणाच्या विविध योजना व विधी सहाय्याबाबत माहिती दिली. याप्रसंगी केअर क्लबच्या सदस्या व शांताराम पोटदुखे विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सानिका तिवारी, आचल नेताम, अर्चिता टिकेदार व सन्निग्धा भोगते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.